Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य.
कळवण सप्तशृंगगडावर रोपवे कर्मचाऱ्यांचा निर्णायक पाऊल, सीटू संघटनेत प्रवेश. सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी असलेल्या फनिक्युलर रोपवेवरील कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय हक्कांसाठी एकत्र येत अखेर संघटित होण्याचा निर्णय घेतलाय. रोपवे गेटच्या प्रवेशद्वाराजवळ नुकतेच आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात कर्मचाऱ्यांनी C two Centre of Indian Trade Unions या कामगार संघटनेचे सभासदत्व स्वीकारले. या कार्यक्रमादरम्यान नाशिक येथून आलेल्या सीटूच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते संघटनेच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. जयश्री बर्डे, रामचंद्र गांगुर्डे, मनोज बर्डे, पल्लवी कडवे, पवन जोशी, चेतन ठाकूर, केदू बर्डे, सखाराम आयर, दिगंबर पवार, विकास कदम, महेंद्र झोटिंग यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल एकशे चाळीस कर्मचाऱ्यांनी संघटनेत प्रवेश केला. कार्यक्रमाला कॉम्रेड सीताराम ठोंबरे, उपाध्यक्ष तुकाराम सोनजे, जनरल सेक्रेटरी देविदास आडोळे यांच्यासह अनेक कर्मचारी उपस्थित होते. या संघटनेच्या स्थापनेमुळे रोपवे कर्मचाऱ्यांचे हक्क, सुविधा व सुरक्षितता याविषयी आता संघटितरित्या आवाज उठवायला उठवला जाणार असून त्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी एक प्रभावी मंच उपलब्ध झालाय. या निर्णयामुळे गडावर सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून भविष्यात अधिक चांगल्या सेवा व सुविधांची अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.